जय वीरू हे दोन नावं सोबत उच्चारले की आपल्याला ते दोन चेहरे आठवतात. राम लक्ष्मण हे नाव उच्चारलं की ती रामायणातली एक अतूट जोडी आठवते. आणि तसेच फेविकॉलचं नाव ऐकलं की तुम्हाला वाटतं की फेविकॉलची जोड आहे, तुटणार नाही. होय मित्रांनो, आपल्याला आज त्याच विषयावरती बोलायचं आहे. तो विषय म्हणजे की शिंदे, उद्धव ठाकरे, devendra fadnvis, अजितदादा यामधील जी जोड फेविकॉलची आहे ती नेमकी शिंदेंची आणि फडणवीसांची कशी आहे आणि ते तोडण्याकरता शरद पवारसुद्धा झटून झटून गेले. होय, शिंदे पाठीमागं खूप नाराज आहेत. मुख्यमंत्रीपद नाही भेटलं, मंत्रीपद नाही भेटलं, आवश्यक असे पालकमंत्रीपद नाही मिळाले, शिंदे गावी गेले, शिंदे हेलिकॉप्टरने शेती करतात, शिंदे इकडे गेले, शिंदे तिकडे गेले. ह्या सगळ्या बातम्या न्यूज चॅनलवरती, सोशल मीडियावरती हे चाय बिस्कुटवाले आणि काकांची IT sale हे बातम्या अगदी मनापासून लावून धरायच्या. उठल्यापासून ते सायंकाळपर्यंत शिंदेंचा चेहरा असा आहे, शिंदेनी खालीच बघितलं, शिंदेनी वरती बघितलं, शिंदेचा चेहरा हा काळवंडला होता, तिथे चेहऱ्यावरती हसू नाही, शिंदे दिल्लीला गेले, शिंदे झुकले, शिंदे वाकले. अरे काय बालिशपणा ते पाठीमागं लावला होता. ते बातमी ऐकून असं वाटायचं की आता काकांना खरंच गेम हा शिंदेचा करायचे की काय, कारण अशा बातम्याही लागून यायच्या की आता शिंदे आणि फडणवीस यामध्ये आता कलगी तुरायला लागला आहे आणि अंतर्गत जे इंटरनल काही बातम्या आहेत त्या बातम्या बाहेर पडत नाहीत आणि जे इंटरनल चालू आहे ना ते खूप भयानक चालू आहे आणि आता शिंदे हे बाहेर पडतात. अजित पवारांना सोबत घेऊन देवाभाऊनं गेम केला शिंदेंचा. आणि अशा अशा फालतूच्या बातम्या त्या पाठीमागच्या काळामध्ये खूप आल्या होत्या आणि ह्या सगळ्या बातम्या फक्त करायचा उद्देश फक्त एक होता की शिंदे सेना आणि त्यानंतर भाजपची जी युती आहे ती युती तोडण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून केला. कारण सगळी कार्यकर्त्याची मंडळी नाराज व्हावी, शिंदे गट पूर्ण नाराज व्हावा आणि यामध्ये दुरी निर्माण व्हावी एवढाच प्रामाणिक प्रयत्न हे मीडिया बांधवांनी अतिशय खाल्ल्या मिठाला जागल्यासारखं हे त्यांनी सगळं काही केलं होतं. पण शिंदे नाराज आहेत ह्या बातम्या पेरल्या गेल्या. बघा, मधल्या काळामध्ये महादजी शिंदे पुरस्कार शिंदे साहेबांना जाहीर झाला. साहित्य महामंडळामार्फत तो त्या ठिकाणी शरद पवारांनी स्तुती केली शिंदेंची. त्यावेळेस इकडे संजय राऊतांच्या बुडाला तर आग लागली होतीच, पण इतरत्र चर्चा अशाही होता की काकांनी आता डाव टाकलाय शिंदे काकांच्या गोट्यात. बघा काय त्या बातम्यांची, त्या न्यूजची पातळी असते, हे खूप चिंताजनक आहे. आणि हसावं की रडावं का उराडा बडू बडू हसावं हेच कळत नाही याच्या माध्यमातून. असो, पण या सगळ्या न्यूज व्हायरल झाल्या, मीडियानं हे बातम्या खाल्ल्या तुकड्याला जागून दिल्या. काकांची IT sale त्या ठिकाणी कामाला लागली होती आणि देवेंद्र आणि शिंदे साहेब यांचं ते पत्तासुद्धा हलवू शकले नाहीत. आणि शिंदे म्हणतात, शिंदे फडणवीस ही फेविकॉलची जोड आहे, ही इतकं मजबूत आहे की ही 15 वर्षापासूनची आलेली मैत्री आहे, ही जोड आहे, ही एवढ्या लवकर सहज कोणी तोडू शकणार नाही. ही जोडी ही जय वीरूची आहे, जोडी ही महादजी शिंदे आणि नाना फडणवीसांची आहे. जशी जोडी ही त्यावेळेस चालली होती तीच जोडी यावेळेस चालेल. आणि एवढं म्हणत असताना सुद्धा बघा, जे काही निर्णय, जे काही कामं शिंदेंनी मागच्या 2.5 वर्षामध्ये केले ते कुणीच केले नाहीत. उद्धव साहेब पण पदावरती आले, CM बनले, पण ते फक्त CM नावाचेच CM राहिले. मग ह्या 2.5 वर्षामध्ये संधीचं सोनं हे शिंदेंनी केलं आहे. ती योजना असतील काही असेल, पण त्यांनी लोकांचे मन जिंकून घेतलेत आणि एक कॉमन मॅन, एक सामान्य माणूस मुख्यमंत्री होतो त्यावेळेस काय काय करू शकतो ते पाहण्याकरता नायक पिक्चर पाहायची गरज नाही. हे मागचे तुम्ही 2.5 वर्ष आठवून बघा. आणि त्यांना साथ ही देवाभाऊंनी खंबीर दिली होती. पूर्वीच अजित पवारांचं शिंदेंचं पहिलं जमत नाही, त्यांचंही नाही आणि सोबतच्या कार्यकर्त्यांचं जमत नाही, कारण दोघांचे विचारसरणी ह्या वेगळ्या वेगळ्या. पण ज्यावेळेस शिंदेविषयी प्रश्न विचारला गेला देवाभाऊला की शिंदे आणि अजित पवार ह्या दोघात तुम्हाला नेमकं महत्त्वाचं किंवा चांगलं कोण वाटतंय, त्यावेळेस शिंदेविषयी देवाभाऊ म्हणतात की शिंदे हे प्रॅक्टिकल नाहीत, पण ते भावनिक खूप आहेत, कारण ते शिवसैनिक आहेत. बघा उच्चार आहे का, ते शिवसैनिक आहेत म्हणून ते भावनिक आहेत. कारण ज्या शिवसैनिकांना राजकारणासोबत भावना ही जपावी लागते जनसामान्याची, आणि जे अजित पवार आहेत ते प्रॅक्टिकल आहेत. मला दोघांकडेही पाहावं लागतं. शिंदेसोबत असताना मला भावनिकसुद्धा विचार करावा लागतो. भावनिक विचार म्हणजे काय, ज्या गोष्टी बोलल्यात, ज्या गोष्टी ज्या आपण मॅनिफेस्टोमध्ये उच्चार किंवा उल्लेख केला आहे त्या गोष्टी शिंदेकडे बघून त्या पूर्ण कराव्या लागतील, कारण ते नेचर हे शिंदेचं आहे. काही ठिकाणी शिंदे हे भावनिक असतात, पण ही जोड ब्रेक करण्यासाठी हे शरद पवार आपली ताकद पणाला लावून झटून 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 ह्या वयामध्ये गळ्याची पाळी पण झटून झटून त्यांनी प्रयत्न केला, पण तो प्रयत्न हा अपयशी या ठिकाणी ठरला.
आता बघा, या पुढला विषय आहे तो तुम्हाला पाहून किंवा ते ऐकून तुम्हाला या ठिकाणी नक्कीच वाटणार, कारण शिंदे खरंच कधीच एवढे 2.5 वर्षामध्ये ॲग्रेसिव्ह नव्हते. त्यांच्यावरतीही आरोप झाले, त्यांच्या नातवावरून त्यांना डिवचलं गेलं, त्यांच्या मुलावरून फॅमिलीवरून त्यांना डिवचलं गेलं. शिंदे मिंदे, शिंदे गद्दार ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या. त्यावेळेस शिंदे फक्त एकच वाक्य बोलायचे, लोकांचं काम आहे बोलायचं, लोकांना बोलू द्या, आपल्याला ते सगळं काही कामातून करून दाखवायचं आहे, आपल्याला कुणाच्या उत्तराला प्रत्युत्तर द्यायचं नाही, आपल्याला जे काही आहे ते आपल्याला कामातून करून दाखवायचं आहे. आणि ते त्यांनी कामातून करून दाखवले, म्हणून ना भूतो ना भविष्यती असं मनुष्यबळ यांच्यासोबत आता 2025ला आहे. हा झाला विषय. पण बघा, शिंदे अग्रेसिव्ह व्हायचं कारण काय? कारण एक हर्षवर्धन नावाचे सपकाळ सध्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी एक वाक्य बोललं होतं. छावा फिल्म नंतर जे वातावरण महाराष्ट्रामध्ये झालंय त्या माध्यमातून त्यांनी बोललं होतं की जसा औरंगजेब हा एक क्रूर असा शासक होता, एक क्रूर हा राजा होता, असंच devendra fadnvis हे क्रूर शासक आहे. म्हणजे औरंगजेबाची तुलना ही त्यांनी डायरेक्ट devendra फडणवीसांशी केली. म्हणजेच त्यावेळेसचे औरंगजेब, औरंग्या चोर लुटारू याची तुलना आताचे devendra fadnvis यांच्याशी करणं हे त्यांना भोल आहे. कारण याच्या माध्यमातून जास्त ॲग्रेसिव्ह हे भाजपवाले व्हायला पाहिजे होते, पण या ठिकाणी ते नाही झाले. या ठिकाणी शिंदे हे फुल ॲग्रेसिव्ह आणि विधान भवनात जो धुमाकूळ शिंदेंनी घातला होता, जे काही वाक्य त्यांनी वापरले होते, जे काही त्यांनी बोललं होतं, ते बघून त्याला दुजरा भेटतो की शिंदेची जोड ही फेविकॉलची आहे, वरची आहे, ते जय वीरूच्याही वरची आहे, ते राजकारणापलीकडची आहे, ती समाजकारणापलीकडची आहे, हे यातून सिद्ध होतं आहे. आणि या वाक्याच्या विरोधामध्ये जास्त आक्रमक हे शिंदे होते आणि विधान भवनामध्ये त्यांनी ठमकावून ठणकावून सांगितलं, त्या क्रूर औरंग्यानं ज्या प्रकारे संभाजीराजेंना हलाहला करून मारलं, ज्या प्रकारे त्या औरंग्यानं आपले देवळं मंदिरं मोठे मोठे हे गोष्टी पाडल्या, महिलांची अब्रू लुटली, धर्म परिवर्तन केलं, एवढा असा नंगा नाच त्यानं महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये केला. पण याच राजानं दक्षिणेला त्याची कबर खोदायला भाग पाडली संभाजीनगरला. त्या औरंग्याचं तुम्ही बरोबरी देवाभोशी का करताय, हा प्रश्न त्या ठिकाणी विचारलाय. ते म्हणजे माजी मुख्यमंत्री, कॉमन मॅन आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी. त्यांनी सांगितलं की ज्या प्रकारे औरंग्यानं हलहाल करून संभाजीराजांना संपवलं, तसं देवाभाऊनं तुम्हाला संपवले का? तुमची चामडी, डोळे, नखं तुमचे काढलेत का? असा भयानक प्रश्न हा विचारला गेला. तर दोघांचं कंपॅरिझन केलं, दोघांचं तर तुलना केली तर औरंगजेब आणि devendra fadnvis या दोघांचं नावसुद्धा सोबत उच्चारणं म्हणजे मूर्खपणा आहे. कारण औरंगजेब हा क्रूरच होता, त्याची बरोबरी कुणाशीही होऊ शकत नाही. आणि त्यांच्याविषयी त्यांच्यासाठी जे आपलेपणा, जे काही गोष्टी लावून धरल्या ह्या फक्त शुद्ध मतं घेण्यासाठी एक लावलेला सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. आता ते भाषण, त्या वक्तव्य शिंदेंचं ऐकून काही लोकांच्या बुडाला फार प्रचंड अशी आग लागली. कारण आपण आतापर्यंत किती प्रयत्न केले, आपण किती गोष्टी पेरल्या, आपण किती असा प्रयत्न केला होता की शिंदेंची शिवसेना भाजप हे एकत्रित राहू नये म्हणून आपण ज्या प्रकारे घात घातला होता, आपण अनेक प्रयत्न केले, तरीही शिंदे जागचे हालायलाही तयार नाही. आपण किती नेरेटिव्ह लोकांमध्ये पसरवले, आपण किती नेरेटिव्ह यांच्यामध्ये पसरवले, आपण किती बदनामी यांची केली. शिंदेंची बदनामी तर ते वारंवार करायचे, त्यावर शिंदेंचं फक्त एकच उत्तर होतं, आपण कामातून करून दाखवायचं. आणि लोकांनाही दाखवून दिलंय की अखेर ही शिवसेना कुणाची आहे. ही शिवसेनेचा बघा, शिवसेना प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे हे वारंवार छाती बडवू बडवू सांगायचे, पण आत्तापर्यंत शिवसेना प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेंनी कधी स्वतःला म्हणवून घेतलं नाही. ते अजूनही म्हणतात शिवसेना प्रमुख हे बाळासाहेब ठाकरेच आहेत. ही गुरु शिष्याची जी परंपरा आहे, त्यांचे गुरु आनंद दिघे, बाळासाहेब ठाकरे यांचं नाव ह्या एका हाड्या काडाच्या दाढीवाल्यानं किंवा कॉमन मॅननं हे करून दाखवले किंवा हे नाव मोठं करून दाखवले आणि शिवसेना अजूनही त्याच जोशामध्ये तिथपर्यंत नेऊन ठेवायचं कामही त्यांनीच केलं आहे. पण जी ही जोडी आहे फेविकॉलची, शिंदेंची आणि फडणवीसांची, ही जोडी तोडण्यासाठी किती काय काय प्रयत्न झाले, पण ते सगळे प्रयत्न त्या ठिकाणी गळून पडले आणि शरद पवारसुद्धा झटून गेले आणि संजू फिंजू ह्या ज्या गोष्टी आहेत बाकीच्या, हे भोंगे फिंगे, हे सगळे भोंगे वाजून तेव्हाच पार झाले, आरोप झाले, पण काहीही या ठिकाणी शिंदेंचं कोणी काहीच करू शकलं नाही. आजही शिंदे साथीला आहेत देवेंद्रजीच्या. शिंदे फडणवीस हे युती अशीच राहावी हीच लोकांची इच्छा आहे आणि अजून कुठले कुठले उपक्रम योजना ह्या देता येतील याकडे लक्ष द्यावं आणि लोकांचे प्रश्न हे समजून घ्यायचा प्रयत्न करावा, एवढं एक प्रांजळ मत आमचं मतदार म्हणून तो दोघांचं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.